शहादा इथं तहसील कार्यालयात 26 जानेवारी 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, शहादा नगरपालिकाचे सीईओ साजिद पिंजारी, पोलीस कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ता कांतीलाल टाटिया, अभिजित पाटील, प्रोफेसर सय्यद अली, अण्णा कुवर, लक्ष्मण कदम, प्रोफेसर खलील शहा, नाना निकम, अब्दुल नील भामरे, बापू जगदेव आदी मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते.
आज 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनाच्या सर्व शहादा उपविभागातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.